नमस्कार मी अविनाश जाधव मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष मागील दोन तारखे तीन तारखेपासून सतत माझ्या विरोधातली एक बातमी सर्व न्यूज चॅनलला दाखवली गेली आणि ती बातमी अशी होती की अविनाश जाधव यांनी पाच कोटीची खंडणी मागितली आणि ती तशाच प्रकारची बातमी ही सर्व न्यूज चॅनलला पाठवण्यात आली दुसऱ्या दिवशी त्याची सी सी टी व्ही फुटेज जे ज्याला आपण प्रूफ म्हणतो कोर्टात सादर करायचं ते मीडियापर्यंत पोहोचवण्यात आले अशा अनेक गोष्टी करून माझ्या बाबतीमधलं एक खूप मोठं षडयंत्र हे उभं करण्याचं काम ह्या मागच्या दोन तीन दिवसात झालेलं आहे आम्हाला सन्माननीय साहेबांनी आदेश दिला होता आणि त्या आदेशाचं पालन करत मी प्रामाणिक कोकणामध्ये पक्षाचं काम करत होतो आणि एक तारखेला फक्त मी इथे आलो कारण सन्माननीय राजसाहेबांनी आम्हाला सगळ्यांना हुतात्मा चौकात बोलवलं होतं आणि हुतात्मा चौकात बोलवल्यामुळे हुतात्मा चौकात साहेबांचा आदेश म्हणून आम्ही सगळे जमलो आणि त्यावेळेला वैभव नावाचा माझा एक मित्र आहे त्याचा मला फोन आला आणि त्याने मला सांगितलं की दादा मे और मेरी वाईफ हमारे पार्टनर के पास हिसाब करणे आय है और उन लोगोने मुझे और मेरे वाईफ को पिछले एक देड दो से लॉक करके रखा है और मेरी वाइफ बहुत पॅनिक हो गई है तो दादा आप मुझे मदत करो आणि आपली सवय आहे की ताबडतोब मदतीला उभं राहायचं आणि ताबडतोब मी त्याला सांगितलं की तू वन झिरो झिरोला कॉल कर मी तिथे पोचतोच वन त्याला वन झिरो झिरोला कॉल करायला सांगितल्याच्या नंतर तिथले इन्स्पेक्टर आहेत वाघ त्यांना मी स्वतः कॉल केला आणि मी त्यांना म्हटलं साहेब अशाशी घटना घडली मी तिथे पोचतोय तुम्ही पण पोचा त्यावेळेला वाघ तिथे पोचले वाघांच्या आईवजी त्यांनी वन झिरो झिरोला कॉल केलं ते पोलिसवाले पोचले आम्ही पोचलो बघितलं तर खाली लॉक होता लॉक होता म्हणून तो लॉक मी उघडायला सांगितला तर त्या पोलिसांनी बळडबरी करून तो लॉक उघडला आम्ही वरती गेलो वरती गेल्याच्या नंतर आतून त्या मुलीचा सतत मला आवाज येत होता की आम्ही बाहर निकालो आम्ही बाहर निकालो आणि मी तो जो कोण शैलेश जैन आहे त्याच्या मुलाला म्हंटल की तुम्ही तो ओपन करा तर तो माझ्याशी वाद घालायला लागला आणि त्या मुलीचा आवाज ऐकून मला सतत ते वाईट वाटत होतं आणि म्हणून मी त्याच्या कानाखाली मारली आणि मी त्याच्या कानाखाली मारली ती कानाखाली मारली म्हणजे ती, ती मी चुकीचं केलं असं माझं मतच नाही जर एखादी मुलगी आतून ओरडत असेल मला बाहेर काढा आणि मी जर कामा कानाखाली मारली तर ती चुकीची असेल मला असं वाटतं असे गुन्हे घ्यायला मी नेहमी तयार आहे मला काही प्रॉब्लेम नाही पण त्याच्याबरोबर माझ्याने खंडणीचा गुन्हा दाखल केला आणि तो खडणीचा गुन्हा माझ्या जिवारी एवढा लागलाय की मला कळत नाही की हा खंडणीचा गुन्हा माझ्यावर दाखल का केला एक त्याच्या आदल्या दिवशीची पण एक पार्श्वभूमी हा वैभव दोन दिवसापूर्वी माझ्याकडे आला होता आणि मला म्हणाला होता की दादा ऐसा ऐसा एक आपणने हमलोकोने व्यवहार केला तसा तो माझ्या एका बाजूने माझ्याकडे अनेक वेळेला मदत घ्यायला येत असतो सो मी त्याला मदतही करतो तो बोला दादा मेने एक को पैसा आहे पाच करोड रुपया दिया वो सवेरे का शाम को देने वाला था वो अभी तक मुझे दिया नहीं है है और अभी ना बोल रहा है। तो मैंने उसको बोला दादा का पैसा है आपको देना पडेगा त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी वैभवला बोला ठीक है हम लोग बात करेंगे दुसऱ्या दिवशी मुंबईला मी एका कामानिमित्त गेलो होतो तिथे वैभव आणि वैभवची बायको मला भेटली आणि वैभवनी त्याला फोन लावला आणि फोन लावून सांगितलं की दादाचा फोन आहे तुम्ही दादाशी बोला मी त्याच्याशी जे काय बोललो त्यातलं एक वाक्य आहे जे एफ आय आरमध्ये टाकलं गेलंय हां मैंने वैभव को पांच घंटे के लिए पैसा दिया है मुझे वो पैसा चाहिए तो मैं आ, तो आ, नहीं तो मैं घर आके उठा लूंगा ताकि रिकॉर्डिंग माजा कड़े है पोलिस एफ आई आर बनवाई चीन बजलवी है कि रिकॉर्डिंग ताजा प्रूफ वर बनता रिकॉर्डिंग माजा कड़े मी है मैं मटले ल कि आपको पैसा देना पड़ेगा क्योंकि पांच घंटे के लिए मैंने पैसा सिर्फ दिया है अगर आपने नहीं दिया तो मैंने आपके घर पे पैसा दिया मैं आपके घर आके पैसा लेके दिसा असं रेकॉर्डिंग मध्ये आहे ज्या पोलिसांचा रेकॉर्डिंग मध्ये पोलिसांनी उल्लेख केलाय पण केस बनवायची होती माझ्यावर कशाही कुठल्याही परिस्थितीत केस बनवायची होती म्हणून त्याने मी घरी येऊन पैसे घेऊन जाऊन म्हंटल तिथे त्याने म्हंटलेलं आहे मी उठाके लेके जाऊंगा का बनवली गेली ही खोटी केस मी आम्ही जर एखादी तुम्ही माझ्यासारख्यावर एखादी केस करताय त्यावेळेला ती रेकॉर्डिंग नीट ऐकली पाहिजे किंवा तुम्ही काय लिहिलंय हे ऐकलं पाहिजे तुमचे डीसीपी पाच तास तिथे बसून होते ना केस बनवण्यासाठी आणि मी ज्या वेळेला मी स्वतः तुमच्या त्या मुलीला घेऊन पोलीस स्टेशनला आलो मुळात मुली त्या मुलीची एफ आय आर पहिली होणं गरजेचं आहे मुळात ह्या ह्याची सगळ्याची पार्श्वभूमी अशी आहे की त्या मुलीला डांबून ठेवलंय सो पोलिसांनी त्याच्याकडनं लक्ष काढलं आणि हा जो सोन्याचा व्यापारी आहे त्याच्या पाठी लागले म्हणजे त्यांना असं झालं की अविनाश जाधव आता आमच्या ताब्यात भेटला म्हणजे एखाद्याला आनंद वाटून हा कुठल्याही प्रकारे हा माझ्या ताब्यात मिळाला कशा प्रकारे मी ताब्यात मिळाल्यासारखं हे माझ्याबरोबर वागायला लागले एक तारखेला हा प्रकरण घडला सकाळी अकरा बारा वाजता बरोबर आहे माझ्याबरोबर गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस ही दोन तारखेला दुपारनंतर करण्यात आली याच्यात तारीख वेळ काय लिहो मला ज्या पत्रकारांनी फोन केलाय त्यांचे माझ्याकडे रेकॉर्डिंग्स आहेत त्या पत्रकारांनी मला असं सांगितलं की तुमच्यावर गुन्हा रजिस्टर करायची प्रोसेस सुरू आहे दोन तारखेला संध्याकाळपर्यंत माझ्यावर गुन्हा रजिस्टर झाला हेच मला माहित नव्हतं म्हणजे घटना एक तारखेची दोन तारखेला दुपारपर्यंत काय करत होते पोलीस कोणाच्या आदेशाची वाट पाहत होते माझ्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी दुसरं माझ्याकडे मला घ्यायला म्हणजे ज्याने त्या मुलीला किडनॅप केलेला तो त्याच्या घरी रात्री झोपायला गेला बरोबर आहे ज्याने मला तिथे बोलवलं तो घरी झोपायला गेला मी नारायण राणेसाहेबांच्या प्रचाराला कोकणात गेलो मला घ्यायला पोलीस कणकवलीला आली सगळी कलम बेलेबेलत मला बेले त्यांनी त्यावेळेला पेपर फक्त नोटीस द्यायची होती मला पोलीस घ्यायला कणकवली पर्यंत आले कोणाच्या दबावात कणकवली पर्यंत मला पोलीस घ्यायला आले माझ्याकडे आमच्या मनसेच्या एका पदाधिकाऱ्याची आणि तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनच्या एका पी आय पी एस ची रेकॉर्डिंग आहे आणि त्या रेकॉर्डिंग मध्ये तो असं म्हणतोय की अविनाश दादा का खुदका पैसा आहे अविनाश दादाचे स्वतःचे पैसे आहेत जर पोलीस स्टेशनच्या बाकीच्या बाकीच्या स्टाफला माहिती आहे पैसे अविनाश दादाचे स्वतःचे आहेत मग अविनाश दादावर खंडणी कशी झाली मला असं वाटतंय की हे प्रकरण जे आहे ते बनवलं गेलंय मला जाणीवपूर्वक लटकवण्याचं काम या गुन्ह्यात केलं गेलेलं आहे खंडणीसारखा खोटा गुन्हा दाखल करून माझी प्रतिमा डॅमेज करण्याचं काम या गुन्ह्यात केले केलं गेलेलं आहे तुम्ही जर नीड बघाल तर मी अनेक अधिकाऱ्यांना ही एफ आय आर पाठवली एफ आय आर मध्ये सगळ्यात मोठी मा करायचा जो पगार ना तो करून माझ्यावर एफ आय आर बसवल्या बसवण्यात आलेली आहे मारलं हो, मार एक मुलगीला आतमध्ये ठेवलंय अविनाश जाधव मारणारच पण तुम्हाला अविनाश जाधवला लटकायचं होतं ना तर अविनाश जाधव तिथे उभा होता तेव्हा लटकवायचा ना, ना ते दुसऱ्या दिवशी कोणाच्या आदेशाची वाट बघत राहिलात गुन्हा नोंदवण्यासाठी डीसीबी पाच तास बसले होते माझ्यावर गुन्हा नोंदवण्यासाठी मला असं वाटतं की डीसीबी प्लॅनिंगच करून आला होता की आज अविनाश जाधवला घ्यायचं मला माहिती आहे माझ्यावर रेजा नंतरही अनेक खोटे गुन्हे लोक दाखल करणार पण माझी खरा खरेपणा हा लोकांना मला दाखवून द्यायचा होता आणि म्हणून मी हा हे केला माझ्याकडे फक्त डीसी त्या हवालदारचाच त्या संबंधित अधिकाऱ्याचाच रेकॉर्डिंग नाही आहे माझ्याकडे दोन तीन पोलिसांचे रेकॉर्डिंग आहेत की अविनाश जाधववर दाखल झालेला गुन्हा खोटा आहे आणि जर पोलिसांची इच्छा असेल तर त्यांनी ती मागवावी मी द्यायला तयार आहे माझं असं मत आहे कोणा कुठल्याही मेहनत करणाऱ्या मुलावर खोटे गुन्हे दाखल करून त्याचा दा करिअर खराब करू नका तुमचे राजकीय गुरु जर तुमच्यावर असे दबाव टाकून दा, जर गुन्हे दाखल करत असतील ना तर मला असं वाटतंय की हे योग्य नाही कोणीही कोणीही गरीब घरातला मुलगा असा राजकारणात येणार नाही ना आणि आल्यावर तुम तु, तुमच्यासारखे अधिकारी जर त्यांना उठवणार असतील ना, ना, ना? तर हे योग्य नाही माझा आरोप आहे की तिथल्या डीसी हा माझ्यावर गुन्हा दाखल केला आणि तो डीसीपीनी गुन्हा हा फक्त दबावात केलेला आहे आणि याच्या बाबतीत मी संबंधित वरिष्ठांकडे त्या डीसीपीची तक्रारीचं पत्र देखील आज दिलेलं आहे त्यांना जेव्हा हवंय तेव्हा मी पोलीस स्टेशनला यायला तयार आहे त्यांना माझी जी काय चौकशी करायची आहे ती करा पण माझ्यावर खणनीचा खोटा जो गुन्हा दाखल केला आहे त्याचा मी निश्चित करतो महारा मुंबई पोलिसांवर आम्हाला गर्व आहे पण असे जर काही अधिकारी असतील जे सुपाऱ्या वाजवत असतील तिथे बसून तर त्यांचाही आम्ही विरोध करणारच धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र